नमस्कार, मी माऊली गोविंदराव जाधव, गाव सातेफळ, तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड. एकत्र कुटुंब सेंद्रिय शेती या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण या ठिकाणी ह्या विहिरीच्या बाजूला ज्या ठिकाणी अतिरिक्त प्रमाणामध्ये पाणी साचतं, अचानक पाऊस अधिक किंवा जास्त काळ पाऊस जर राहिला आणि ही आपली जी विहीर आहे तर ती विहीर भरल्यानंतर विहिरीला खडा फुटतो आणि हा जो काही विहिरीपासून ह्या बांधापर्यंतचा जो भाग आहे तर त्यामध्ये पाणी जास्त प्रमाणात साचतं. तर जुनी लोकं जी होती तर ती अशा प्रकारची आमच्या स्थानिक भागामध्ये या साळीला किंवा या तांदळाला मोरी असं नाव आहे, जो 90 ते 100 दिवसामध्ये तयार होतो. अतिरिक्त पाऊस आणि कमी पाऊस अशा दोन्ही पद्धतीनं सहनशील वाण आहे. तर हा आम्ही या लवणामध्ये म्हणजे ज्या ठिकाणी पाणी साचते त्या ठिकाणी घेत आहोत. तर त्याकरिता टोकन यंत्राचा वापर म्हणजे बाकी क्षेत्रावरती आपण पेरणी करतोय, परंतु हा जो काही विहिरीला समतल असलेला भाग जो आहे तर त्या भागामध्ये आपण पेरणी यंत्र बंद करून मागचं जे चाक आहे तर ते चाक उचलून मी दाखवतो तुम्हाला की कशा पद्धतीनं आपण करतोय. तर हे जे चाक आहे ते अशा पद्धतीनं आपण उचललं की एवढ्या भागामध्ये जे आहे तर ती फक्त आपण आखणी करून घेतोय, जेणेकरून त्या मापामध्ये आपल्याला ही जी आपली मोरी साळ आहे तर ती पेरता येईल आणि त्याच्यानंतर आपलं जे रेग्युलर पीक आहे तर ते आपण पुढच्या ह्याच्यामध्ये पेरतोय. तर टोकन यंत्राचा फायदा हा होतो की पाहू शकता इथं 2 बिया पडल्यात, साधारणतः समोरच्या बाजूला इथं पण 2 ते 3 बिया पडल्यात. तर अशा ज्या आहेत तर ते बियाणं योग्य अंतरावर आणि योग्य प्रमाणामध्ये बियाणं पडतं, 2 ते 3 बिया पडतील अशा पद्धतीची आपण चाकी ह्या टोकन यंत्राला बसवलेली आहे. धन्यवाद.